नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
महात्मा फुले शासकीय वसाहत दगडी चाळ ही चाळ 1965 ते 1970 मध्ये बांधली गेली. येथील सर्व रहिवासी हे शासकीय कर्मचारी होते. यात सर्व लोक शिपाई म्हणजे वर्ग 4 या पदाची होती. असे असून देखील यांची मुले मुली आज चांगल्या पदावर नोकरीला आहे, जसं की पोलीस, वरिष्ठ पोलीस अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर. एवढेच नाही तर आपला स्वतःचा उत्तम व्यवसाय करत आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे इथे सर्व जाती धर्मीय लोक राहत होती, पण आजपर्यंत यात कोणी भेदभाव केला नाही. इथे सर्व सण अतिउत्साहात साजरे केले जात आहे. पण दुःखाची गोष्ट म्हणजे ही चाळ तोडणार असे समजले, त्यामुळे आज गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यामुळे गेल्या 30 ते 40 वर्षी पूर्वीचे लोक एकामेकांना भेटले, जुन्या आठवणींना उजाळा दिला, बालपणातील खेळ खेळले. दुनियादारी शिकवणारी ही चाळ होती. आपल्या चाळीसारखी चाळ जगात कुठे असेल असे मला वाटत नाही. सांगताना आम्ही गर्वाने सांगायचो की मी दगडी चाळमध्ये राहतो. या चाळीबद्दल सांगावे तेवढे कमी आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
आज या ठिकाणी महात्मा फुले वसाहतीतले सर्व जुने जे राहणारे सगळे व्यक्ती होते, सगळे लोक होते, ते आज या ठिकाणी सगळे एकत्र झाले. मला वाटतं 1965च्या आधीपासून ही वसाहत बांधली गेलेली आहे आणि सगळे जुने लोक आले, एकमेकांचे अनुभव शेअर केले. माझं स्वतःचं ह्या वसाहतीशी फार जुनं नातं आहे आणि माझ्या प्रत्येक सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये या वसाहतीतली सगळी कुटुंब, मुलं सगळे माझ्यासोबत होते. आज ह्या सगळ्यांना एकत्र बघून मला खूप आनंद झाला आणि जी काही मुलं आहेत त्यांनी सगळ्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगली प्रगती केली आहे. आपसापसामध्ये एकोप्याचं आणि अतिशय प्रेमाचं असं वातावरण आहे आणि मी या वसाहतीतल्या सर्वांना शुभेच्छा देते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये अशीच पुढे प्रगती हो अशी एक अपेक्षा व्यक्त करते. ही वसाहत आता 1965च्या आधीपासून आहे आणि या वसाहतीनंतर पुढे या ठिकाणी कार्यालय होणार की काय होणार मला त्याचा माहिती नाही आहे, परंतु अशी एक अपेक्षा आहे की हे जे वैभव आहे हे वैभव असं चिरंतर राहावं आणि ही वसाहत पुनर्जीवित करून या ठिकाणी नवीन बिल्डिंग बांधून त्या पद्धतीचे परत जुन्या लोकांना या ठिकाणी राहण्यासाठी द्यावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे.
मी प्रदीप जाधव. मला या कॉलनीमध्ये जवळजवळ 1984 पासून तर 2008 पर्यंत मी इथं रहिवासी होतो. या ठिकाणी राहत असताना मला एक टोपण नाव होतं माझं, माझी जी ओळख आहे ती पप्पू भाऊ किंवा पप्पू पप्प्या या पद्धतीने मला ओळखलं जायचं. माझे मित्रपरिवार असेल आणि हे आमचं एक कुटुंब होतं. या कुटुंबात राहताना इथे एकशे आपलं एक 96 क्वार्टर होतं. 96 खोल्यांमध्ये 96 लोक कोणकोणत्या पद्धतीत किती घरामध्ये किती प्रत्येक नावानिशी ओळखलं जायचं. मी अशी व्यक्ती होतो का मी या कॉलनीत कधी घरामध्ये नाही राहिलो. मी टाकीवर किंवा गच्चीवर झोपणारा व्यक्ती. त्याच्यात दुसरी गोष्ट, कोणाच्याही घरी गेलो, भूक लागली तर कोणाला जरी म्हटलं मला जेवण द्या तर लगेच जेवण भेटून जात होतं. कारण एवढी आपुलकी, एवढे प्रेम या कॉलनीमध्ये मिळायचं. प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव, तर 365 दिवस जे असतात, 365 दिवस पैकी एकही दिवस मी घरामध्ये फक्त एखादा टाइम जेवलो असेल, पण बाकीचे एरवी बाहेरच जेवायचो, कारण का तर पूर्ण घर माझं होतं. आता हे जसे आमचे बाळू काळे आहेत, हे संजू भाऊ आहे, हे दत्तू जेजूरकर आहे, पण याच्याही पलीकडं विष्णू पगारे असतील, जगन पगारे असेल, मिलिंद दोंदे असेल, हे माझं एकदम जवळचं नातं, ते हक्काचं. तर तिथं म्हणजे आता पगारे मावशी असल्यात, कांबळे मावशी असतील, उन्हाळे आजी असेल, म्हणजे प्रत्येकाला एक आपुलकी असते, जिव्हाळा असतो. त्या पद्धतीने मी इथं वाढलो, इथं मोठं झालो आणि आज या ठिकाणी जे एकत्र आलेले आहेत त्या पद्धतीने आम्ही एक गेट टुगेदरचा कार्यक्रम घेतला. त्याबद्दल मला काही गोष्टींचं म्हणजे डोळे भरून येत आहेत, जुन्या गोष्टीला उजाळा मिळतोय. आणि त्यात दुसरी गोष्ट अशी का एवढ्या वर्षानंतर सर्व एकत्र आले, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि कारण इथून पुढं कोण कधी आता इथले बरेच लोक आमचे जे जुने सहकारी होते किंवा आम्ही ज्यांना नात्याने मावशी, आजी, काकू म्हणायचो, काका म्हणायचो, आज यातले बरेच लोक राहिलेले नाही आहे. आज त्यांची पण या ठिकाणी आठवण खूप येते, कारण तेवढं प्रेम त्यांनी दिलेलं आहे, तेवढी माया आमच्यावर केलेली आहे. आणि आम्ही जे काही घडलो असेल किंवा काही जे मोठं झालो असेल तर हे सगळ्यात मोठे संस्कार या कॉलनीचे होते, कारण ही कॉलनी होती म्हणून आज आम्ही या ठिकाणी तुम्हाला या पद्धतीने बघायला मिळतोय.